सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे कापूस उत्पादक शेतकरी मित्र हा व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. म्हणजेच की काय होईल, जेणेकरून की रोजची रोज तुम्हाला कापूस दरासंदर्भात महत्त्वाचे अपडेट व बाजारभाव या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला आता सबस्क्राईब तर केलेच असेल, इथे आता बाजारभाव जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता, पहिली बाजार समिती आहे सावनेर, तीन हजार पाचशे क्विंटलची आवक. तर या ठिकाणी सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये कमाल दर, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपयेच आपल्याला पाहायला मिळालेला आहे. पुढील बाजार समिती राळेगाव, आवक चार हजार तीनशे क्विंटल. तर या ठिकाणी कमाल दर सात हजार वीस व सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे तीस रुपये पाहायला मिळालेला आहे. पुढील बाजार समिती समुद्रपूर, एक हजार एक क्विंटलची आवक, तर कमाल दर सात हजार पंचवीस, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपयांचा मिळालेला आहे. व कोणत्या बाजार समितीमध्ये आज जास्त बाजारभाव पाहायला मिळालेला आहे तेही जाणून घेणार आहोत. पुढील बाजार समिती मनवत, या ठिकाणी बाराशे क्विंटलची आवक, तर शेतकरी मित्रांनो कमाल दर सात हजार एकशे पंचवीस तर सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर पाहायला मिळालेला आहे. लोकल कापूस आलेला होता. तर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा, तीन हजार एकशे पन्नास क्विंटलची आवक, तर सात हजार पंचावन्न कमाल दर, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, त्र्याण्णव क्विंटलची आवक, तर या ठिकाणी कमाल दर सात हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर एकशे पंचवीस रुपये. तर अकोला बोरगाव मंजू या बाजार समितीमध्ये सर्व बाजार समित्यांपेक्षा थोडासा काहीसा अधिक बाजारभाव मिळालेला आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो सात हजार दोनशे पन्नास रुपयांचा बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर हे होते आजचे ताजे लाईव्ह कापूस बाजारभाव. रोजची रोज जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.